आजच्या युगात सौंदर्याच्या संकल्पना खूप बदललेल्या आहेत. पूर्वी जसं वाटायचं की चष्मा म्हणजे केवळ डोळ्यांची कमतरता, तसंच काहीसं आजही अनेक मुलींना वाटतं. त्यांना असं वाटतं की चष्मा घालून त्या चांगल्या दिसणार नाहीत, त्यांचा चेहरा लपेल किंवा लुक बिघडेल. त्यामुळे अनेक मुली चष्मा घालण्यास कचरत असतात. पण खरं पाहिलं तर ही पूर्णपणे चुकीची समजूत आहे. चष्मा हा केवळ वैद्यकीय गरज म्हणून न पाहता तो एक स्टाईल स्टेटमेंट म्हणून सुद्धा असू शकतो. चष्मा घातल्या की मुली अजून सुंदर, स्मार्ट आणि क्यूट दिसतात. त्यामुळे चेहऱ्याच्या आकाराला, रंगाला आणि स्वभावाला साजेशा चष्म्याचे आज इतके पर्याय उपलब्ध आहेत की त्यातून स्वतःचा लुक अजून उठून दिसू शकतो. काही वेळा तर चष्मा घातल्यावर व्यक्तिमत्वावर एक प्रभाविकता आणि आत्मविश्वास झळकतो. त्यामुळे चष्मा म्हणजे कमीपणा नाही, तर तो एका प्रकारचा व्यक्तिमत्व खुलवणारा भाग आहे. बऱ्याच मुली चष्मा घालून कॉन्फिडन्स कमी होतो असं म्हणतात, पण खरं तर कॉन्फिडन्स आपल्या मनात असतो आणि दृष्टिकोनात असतो. चष्मा हा शरीराची गरज आहे आणि तो घातल्यामुळे तुम्ही स्पष्ट पाहू शकता, नीट वाचू शकता, तुमच्या शिक्षणात, कामात अधिक चांगलं करू शकता. मग त्यामुळे कमीपणा कुठे? उलट जेव्हा एखादी मुलगी आत्मविश्वासाने चष्मा घालून समोर येते, तेव्हा तिची ओळख तिच्या लुकमध्ये नसून तिच्या स्वभावामुळे, आत्मविश्वासामुळे होते. म्हणूनच ज्या मुलींना चष्मा आहे त्यांनी तो अभिमानाने घालावा, स्वतःवर विश्वास ठेवावा, कारण सौंदर्य हे चेहऱ्यापेक्षा जास्त मनात असतं. तुम्ही जेव्हा तुमचं नैसर्गिक आणि गरजेचे रूप स्वीकारता तेव्हा तेच तुमचं खरं रूप ठरतं. चष्मा ही एक सौंदर्याची ओळख असते. त्याला दडवून न ठेवता उघडपणे स्वीकारा आणि आपला कॉन्फिडन्स दुप्पट करा. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व.